इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ 12वा, वाटाड्या. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, मिनू कशाला घाबरत होती? उत्तर, मिनू रस्त्यावरच्या रहदारीला घाबरत होती. आ, मिनूला दररोज शाळेत कोण पोहोचवत असे? उत्तर, मिनूला तिचे बाबा दररोज शाळेत पोहोचवत असत. ई, रस्त्यावरील पांढऱ्या पट्ट्यांना काय म्हणतात? उत्तर, रस्त्यावरील पांढऱ्या पट्ट्यांना झेब्रा क्रॉसिंग म्हणतात. ई, मिनूला रस्ता ओलांडायला मदत करणाऱ्या काकांना दिसत नव्हते हे पाठातील कोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, समोरच्या माणसाला काका म्हणाले, मला दिसत नाही, पलीकडे पोहोचवता का? या वाक्यावरून काकांना दिसत नव्हते हे कळते. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ, आई किंवा बाबांचं बोट धरलं की भीती टिंबटिंब गायब. आ, माझं नाव आहे टिंबटिंब, पण सगळे मला मिनू म्हणतात. उत्तर, मृणालिनी. ई, मिनूच्या आवाजातल्या टिंबटिंब काकांना गलबलून आले. उत्तर, आर्जवीपणामुळे. ई, आता रस्ता क्रॉस करताना मला नाही टिंबटिंब वाटणार. उत्तर, भीती. प्रश्न तिसरा, कोण कोणाला म्हणाले? अ, मग आज नाही आला तो. उत्तर, असे काका मिनूला म्हणाले. आ, रस्त्यातून कधीही धावत सुटायचं नाही. उत्तर, असे काका मिनूला म्हणाले. ई, तिकडे नाही हो, इकडे या बाजूला. उत्तर, असे मिनू काकांना म्हणाली. प्रश्न चौथा, पाठात आलेल्या इंग्रजी शब्दांना मराठीत काय म्हणतात ते लिहा. अ प्लीज, आ क्रॉस, ई टीव्ही. तर या शब्दांना, या इंग्रजी शब्दांना मराठीत काय म्हणतात ते आपण पाहूयात. उत्तर, अ प्लीज कृपया, आ क्रॉस मराठीत ओलांडणे म्हणतात, ई टीव्ही मराठीत दूरदर्शन संच. प्रश्न पाचवा, स्वतःला दिसत नसूनही काकांनी मिनूला रस्ता ओलांडायला कशी मदत केली ते 5-6 वाक्यात लिहा. उत्तर, मिनूने काकांचे बोट पकडले. काकांनी मिनूला झेब्रा क्रॉसिंग कुठे आहे ते विचारले. झेब्रा क्रॉसिंग पाशी येताच त्यांनी मिनूला दोन्ही बाजूनी येणारे वाहने नीट पाहायला सांगितली. डाव्या उजव्या बाजूंना बघायला सांगत आणि वाहने दूर आहेत हे विचारून काकांनी मिनूला रस्ता ओलांडायला मदत केली. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे सांगा. अ, काकांनी मिनूला मदत केली तशी तुम्ही कोणाकोणाला मदत केली, कशी मदत केली?
उत्तर, काकाने मिनूला मदत केली तशी मी एका आजीला रस्ता ओलांडायला मदत केली. आ अंध व्यक्ती, मुले मुली स्वतःची कामे स्वतः करतात, म्हणजे ते स्वावलंबी असतात. तसे तुम्ही स्वावलंबी आहात का? असल्यास तुम्ही स्वतःची कोणकोणती कामे स्वतः करता? नसल्यास स्वावलंबी होण्यासाठी तुम्ही काय काय कराल? उत्तर, मी माझे स्वतःचे काम स्वतःच करतो, म्हणजे मी स्वावलंबी आहे. मी माझे स्वतःचे अंथरूण घालणे व आवरणे तसेच स्वतःचे जेवण केलेले ताट स्वतः धुणे ही कामे करतो. प्रश्न सातवा, तुम्ही कधी भीतीदायक सिनेमा पाहिला आहे का? चौथीतल्या जिग्नेशने असा एक सिनेमा पाहिला. तो सिनेमा पाहताना त्याला काय वाटले ते त्याने लिहिले आहे. कंसातील योग्य शब्द वापरून त्याचे लेखन पूर्ण करा. तर या ठिकाणी लेखन दिलेलं आहे. आपल्याला कंसातील शब्द वापरून हे लेखन पूर्ण करायचं आहे. कंसात दिलेले शब्द आहेत कानाचा, घसा, श्वास, डोळे, कानठळ्या, छाती, जीव, पाय. लेखन वाचूया. सिनेमाच्या सुरुवातीला अगदी शांत रस्त्यावर एक मुलगा चाललेला होता. सगळं इतकं शांत होतं की आपल्या टिंबटिंब घेण्याचाही आवाज यावा आणि एकदम एक टिंबटिंब बसवणारी किंकाळी ऐकू आली. टिंबटिंब पडदा फाटतो की काय असं वाटलं. सिनेमात एक भली मोठी घार उडत आली आणि त्या छोट्या मुलाच्या अगदी जवळून गेली. माझी टिंबटिंब जास्त जोरात धडधडू लागली. आईबाबांच्या मध्ये बसून मी सिनेमा पाहत होतो, पण तरीही टिंबटिंब कोरडा पडला. मध्यंतरा आधीचे गुहेतल्या पाठलागाचे दृश्य पाहून तर टिंबटिंब लटा लटा कापू लागले. भीतीने टिंबटिंब पांढरे पडू लागले, पण सिनेमा पाहायचाच होता. हे सगळं पडद्यावर चालतंय, काल्पनिक आहे हे माहिती होतं. तरीही मध्यंतर होईपर्यंत मी टिंबटिंब मुठीत घेऊन बसलो होतो. तर या ठिकाणी आपल्याला कंसातील दिलेले शब्द वापरून हे लेखन पूर्ण करायचं आहे. रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. तर आपण पूर्ण करूयात. सिनेमाच्या सुरुवातीला अगदी शांत रस्त्यावर एक मुलगा चाललेला होता. सगळं इतकं शांत होतं की आपल्या श्वास घेण्याचाही आवाज यावा आणि एकदम एक कानठळ्या बसवणारी किंकाळी ऐकू आली. कानाचा पडदा फाटतो की काय असं वाटलं. सिनेमात एक भली मोठी घार उडत आली आणि त्या छोट्या मुलाच्या अगदी जवळून गेली. माझी छाती जास्त जोरात धडधडू लागली. आईबाबांच्या मध्ये बसून मी सिनेमा पाहत होतो, पण तरीही घसा कोरडा पडला. मध्यंतराआधीचे गुहेतल्या पाठलागाचे दृश्य पाहून तर पाय लटा लटा कापू लागले.
भीतीने डोळे पांढरे पडू लागले, पण सिनेमा पाहायचाच होता. हे सगळं पडद्यावर चालतंय, काल्पनिक आहे हेही माहीत होतं, तरी मध्यंतर होईपर्यंत मी जीव मुठीत घेऊन बसलो होतो. प्रश्न आठवा, खालील प्रसंग तुमच्यावर कधी आले होते का? त्यावेळी तुम्हाला काय वाटले? तुम्ही काय केले? अ, रस्त्यावरून चालताना एखादे वाहन पाठीमागून भरकन आले, जवळून गेले. तर अशा वेळी तुम्हाला ही घटना घडलेली आहे का? तर अशा वेळी काय वाटलं ते तुम्हाला स्वतः लिहायचं आहे. आ, रस्ता ओलांडताना एखाद्या अनोळखी माणसाने तुमचा हात पकडला, तुम्हाला त्याच्याबरोबर चालायला सांगितले, तर काय कराल? तुम्हाला यावेळी काय वाटले, तुम्ही काय केले ते लिहायचं आहे. तर संपूर्ण पाठाचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.